यश माणसाला तेव्हाच मिळतं मित्रांनो, जेव्हा तो जगाला नाही तर स्वतःला बदलतो. आणि आपले अपयश हे नाही की लोक आपल्याला ओळखत नाही, आपले अपयश हे आहे की आपण स्वतःलाच ओळखू शकत नाही. जीवनात तुम्हाला जे काही करायचं आहे, तुम्हाला कोणते लक्ष गाठायचे आहे, तुमचे ध्येय साध्य करायचं आहे, तुमचं काही स्वप्न असो, त्यासाठी एक वर्ष स्वतःला झोकून द्या. जेव्हा तुमचा विश्वास मजबूत असेल तेव्हा नशिबालाही बदलावं लागेल, नाहीतरी आयुष्य वाया जातच असतं. मित्रांनो, तुम्हाला काही वाटेवर एकटेच चालावं लागेल. मित्र नाही, कुटुंब नाही, तिथे फक्त तुम्ही आणि तुमची हिंमत असेल. आणि मित्रांनो, तुमचे वय किती आहे हे महत्त्वाचं अजिबात नाही, तुम्ही किती वयाची समज ठेवता हे महत्त्वाचं आहे. कदाचित जो हसत हसत वेदना सहन करतोय तो दुःखाला पचवायला शिकला असेल. जो चालतोय त्याच्या पायात कदाचित फोड असेल. संघर्षाशिवाय आपण चमकू शकत नाही मित्रांनो. जो जळतो त्याच्याच घरात दिवा जळतो. ती प्रत्येक गोष्ट सोडून द्या, त्या प्रत्येक गोष्टीपासून स्वतःला दूर ठेवा जी आपल्या यशाच्या मार्गात अडथळा निर्माण करते. प्रत्येक यशावर तुमचे नाव असेल, यशाच्या प्रत्येक पावलावर तुमचा सलाम असेल. मित्रांनो, एक दिवस वेळ ही तुमची गुलाम असेल. जर तुम्ही फेलियर, डिप्रेशन आणि लोकांचे टोमणे सहन करू शकत नसाल तर तुम्ही कधी आयुष्यात यशस्वी होऊ शकणार नाही. निघून जाईल ही वेळ, पण थोडा धीर धरा. आनंदाचे दिवस नव्हते फार काळ, तर हे वाईट दिवस काय चीज आहे. माणसामध्ये हिंमत असेल तर काही होऊ शकत नाही, जर ठरवलं तर काही होऊ शकत नाही. मित्रांनो, वाईट ते नाही जे आपल्याला बोलतात की तुम्ही करू शकत नाही. वाईट तर आपले मन आहे जे गृहीत धरतं की आपण खरंच काही करू शकत नाही.